हाय सगळ्यांना. तर बघा, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असं सांगितलं होतं की आमचं लव्ह मॅरेज झालेलं आहे आणि जर तुम्हाला आमची लव्ह स्टोरी ऐकायची असेल तर नक्की कमेंट करा. तुम्हाला कमेंट आलेलं आहे बरं का की तुमची लव्ह स्टोरी कशी काय झाली ते आम्हाला नक्की व्हिडिओद्वारे सांगा, असं कमेंट आलेलं आहे. तर तर मी व्हिडिओद्वारे नक्कीच शॉर्टकटमध्ये सांगण्याचा प्रयत्न करते तुम्हाला. तर झालेलं असं बरं का, आम्ही दोघं जण एकत्रच कामामध्ये होतो. आता डिटेलमध्ये जर तुम्हाला सांगायचं म्हणलं ना तर तुम्हाला एका पिक्चरची स्टोरी ऐकल्यागत वाटेल आणि लवकर संपणार पण नाही ती लव्ह स्टोरी. म्हणजे डिटेलमध्ये जर सांगायचं म्हणलं तर सगळं काही जिथल्या तिथं सांगायचं म्हणून म्हणून साठी मग मी काय करते, शॉर्टकटमध्ये तुम्हाला सांगून टाकते. तर झालेलं असं की आम्ही एकत्र कामाला होतो आणि काम काय करायचो तर ज्या बी काही औषधाच्या बाटल्या असतात, जी बी औषधं असतात वजन कमी करणार करायचं म्हणा किंवा चेहऱ्यावरती डाग त्याच्यासाठी पण क्रीम असायच्या आणि डायबिटीज, अजून सांधिवात आणि अजून म्हणजे अनेक आजार, जळजळ होणं, पित्त, हे सगळं म्हणजे जेवढं पण शरीरात आपले आजार आहेत ना तर ह्याच्यासाठी ते औषध असायचं. आणि ते औषध कसं असायचं, आयुर्वेदिक असायचं, म्हणजे केमिकलवालं नव्हतं. हे सगळं कोरफड, आवळा, अजून कडुलिंब म्हणजे ह्याच्यापासून बनवलेली ही औषधं असायची. तर तर हे जे असायचे त्यांच्या बाटल्या, जे प्रोडक्ट असायचं त्यांचं, तर ते काय करायचो आम्ही घरोघरी जाऊन असं सेल करायचो. आणि त्याची त्यांचं जी बॅ म्हणजे त्यांचं जे ऑफिस होते तर ते ऑफिस आहे ना बऱ्याच ठिकाणी होते, म्हणजे पुण्यामध्ये होते, अजून बारामतीमध्ये होते, अजून आपलं मुंबईमध्ये होते, अजून बऱ्याच म्हणजे मला सांगता पण येणार नाही एवढ्या, म्हणजे पूर्ण आपल्या महाराष्ट्रामध्ये त्यांचं ऑफिस असे होते. आता हे हे काम मला कसं लागलेलं आता ते सांगायचं म्हणलं ना तर लय म्हणजे, आणि मी पुण्याला का राहत होते किंवा ते लय लय मोठा व्हिडिओ होईल म्हणून मी शॉर्टकटमध्ये तुम्हाला सांगते. तर बघा, हे काम आहे ना मला असं लागलं होतं की मी ती पेपरमध्ये याड बघितली होती आणि पेपरमध्ये ज्यावेळेस याड बघितली ना त्यावेळेस मी तिथं गेले तर तिथं सगळे म्हणजे पोरं पुरीच होती, म्हणजे त्यांचा फ्लॅट होता राहायला आणि मुलांना वेगळं वेगळा फ्लॅट होता आणि मुलींना वेगळा फ्लॅट होता आणि बरेच मुली होत्या, म्हणजे जवळजवळ दहा बारा मुली आणि मुलं पण मुलं पण लय होती, जवळजवळ वीस ते पंचवीस मुलं होती, म्हणजे बरेच अशी लोक मुलं मुली तिथं कामासाठी होती. म्हणजे लेडीज पण करायच्या बरं का लग्न झालेल्या, त्यावेळेस आमचं काही लग्न नव्हतं झालं त्यामुळं आम्ही काही मुलीच होतो. आणि ज्या पण लग्न झालेल्या बायका होत्या, दोन दोन लेकरं ज्यांना म्हणजे फॅमिली सांभाळून ते पाच टाइम पण काम करत होत्या त्या, तर असे करून जवळजवळ पन्नासच्या आसपास पुण्यालाच त्यांची मोठी बँच होती म्हणजे असं. आणि दुसरी जी होती ती बारामतीमध्ये. आता बारामतीचं मी का सारखं सारखं तुम्हाला हे करते या, म्हणजे नाव घेते या. तर बारामतीमध्ये हे होतं. आता बारामतीमध्ये हे पण असंच पेपर वाचूनच तिथं कामाला लागलं होतं. आणि बारामती मध्ये पण बरेचसे म्हणजे त्यांचं बरेचशी पोरं पोरी होती. पण व्हायचं असं, बारामती ते पुणे जवळ होतं, म्हणजे पुण्याला मेन मेन ऑफिस होतं त्यांचं, म्हणजे जिथं आम्ही होतो तिथं ते मेन ऑफिस होतं. आता ज्या पण वेळेस ही मिटिंगला यायची तर हे पण असायचं त्याच्यामध्ये. आणि त्यांची चार सात आठ जण म्हणजे मुलं मुली जवळजवळ दहा पंधरा जण त्यांची यायची ट्रेन यायची मिटिंगसाठी. आणि एक दहा पंधरा दिवसांनी तिथं मिटिंग असायची की औषधं कशी कराय, कशी विकायची, कसं माणसाला कन्व्हेस करायचं, अजून माणसाला घेण्याला भाग कसं पाडायचं, आणि सांगायचं त्यांना प्रयत्न करायचा की ह्यातनी फरक पडतोय म्हणून हे पुरेपूर म्हणजे कस्टमरला आपण ही माहिती द्यायची. आणि मग कस्टमरने ते आपल्याकडून औषध घेतलं म्हणजे ते बरेच आता जे बी कंपनीमध्ये जॉब हे करतात त्यांना काही सांगायची गरज नाही. ते कसं कंपनीमध्येच म्हणते जे बी दुकाना बिकानामध्ये काम करतात त्यांना सांगायची काही गरज नाही, कारण की ते सेल्समॅन म्हणूनच आम्ही होतो तिथं. तर ते कष्ट तेच असायचं मीटिंगमध्ये. मग जवळजवळ तीन चार वेळा हे येऊन गेलेत, म्हणजे ह्यांचं जे मॅडम सर ते ते ह्यांच्यामध्येच म्हणजे त्यांच्याबरोबर हे पण यायचं तिथं. तर एकदा एक दिवस असं झालं की ह्यांची माझी काय ओळख नाही काही नाही. जे पण वेळेस ही यायचीत ना मिटिंगला मिटिंगला कधी दहा पंधरा दिवसांनी एक दोन महिन्यांनी अशी मिटिंग असायची. पण ज्या पण वेळेस यायचीत ना त्यावेळेस काय व्हायचं, म्हणजे मिटिंग झाली म्हणजे ती त्यांची बसायची, म्हणजे ते बारामतीची वेगळी पोरं पुरी बसायची, तर आम्ही आमचं पुण्याची वेगळी बसायची, म्हणजे एवढं मिक्स नाही व्हायचो आम्ही. मग ती त्यांची वेगळी, मग एवढा संबंधच यायचा नाही ह्यांचा ह्यांचा ना आमचा एवढा बोलण्याचा चालण्याचा काहीच काहीच परिचय पण नाही, संबंध पण यायचा नाही. मग असंच करता करता दोन तीन वेळा हे आलं, पण तिसरे का चौथ्या वेळेस बघा एवढं माया पण लक्षामध्ये आहे ना ह्याची असं काय घडलं की असं कोणी विचार सुद्धा केला नव्हता. झाला असं की त्या दिवशी मीटिंग लवकरच आवरली. आता मीटिंग हे आवरल्यावरती काय त्यांचा नाश्ता बिष्टा असायचा, म्हणजे ते सर लोकच मागवायचे नाश्ता बिष्टा. आणि मग नाश्ता बिष्टा सगळं झालं तर ह्यांची गाडी कितीला होती, अकराची ट्रेन होती. मग आता तोपर्यंत काय करणार ही लोक, म्हणजे एक ट्रेन यांची गेली होती निघून, जी दुपारची ट्रेन होती मीटिंग पण मीटिंगच उरकली नव्हती, म्हणून साठी ह्यांना मग अकराची डायरेक्ट ट्रेन होती. मग आता काय करणार काय करणार म्हणून मग दुपारच्या टायमाला काय केलं, मग त्या दिवशी म्हणले चला आता गाण्यांच्या भेंड्या कुठं काय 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 चालू चालूच होतं, म्हणजे पोरं पोरी म्हणल्यावरती चेष्टा हा मजाक हा मस्करी हे चालूच, मग ते चालूच होतं. मग झालं असं की सगळं गेम खेळून मोकळं झालो आम्ही, म्हणजे जे बी गेम होतं ते खेळून मोकळं झालो. आणि आता शेवटच्या गेमवरती आलो. गेम अशी होती की आपल्या आवडत्या व्यक्तीचं नाव लिहायचं, अशी गेम होती ती. आणि सगळ्यांनी लिहिली बरं का नाव, सर वाचून दाखवायचं की ह्याला हे आवडतंय त्याला ते, म्हणजे कोणी प्रेमिका असू किंवा प्रियसा प्रियसा म्हणजे जे जे बी प्रियस असू किंवा प्रेमिका असू किंवा आई असू वडील असू, जे आपल्या आवडतं आहे त्यांची नावं लिहायची होती. आता सगळ्यांनी सगळ्यांची प्रत्येकाने त्यांची आपली नाव लिहिली, सगळ्यांची वाचली नावं. आता ह्यांचा नंबर आला नाव वाचण्याचा, तर ह्यांनी डायरेक्ट आहे ना रुपाली म्हणून नाव लिहिलं होतं. रुपाली म्हणून लिहिलं होतं, सगळ्यांनी डायरेक्ट हँगत झाली सगळीजण, कारण की माझी ह्यांची काहीच ओळख नाही पाळख नाही, म्हणजे आम्ही बोललो नाही, हे पण नाही बोलले कधी माझ्याबरोबर, मी पण नाही बोलले कधी. आणि मग सगळी जेवढी पण जवळजवळ पन्नास पन्नासच्या पुढं पोरं पुरी असतात ती सगळी हँगत झाली की रुपाली, म्हणजे माझं माझंच मी एकच होते ना तिथं, रुपाली नावाची मी एकटीच होते फक्त. मग रुपालीनं नाव लिहिलं सगळी माझ्याकडं. आता गं बाया मी म्हणलं येडपट आहे का काय पोरगं, असं कसं नाव लिहिलं नाही का. आणि जे सर होतात ना मेन सर आमचं, तर त्यांनी ना मला बहीण मार मानली होती. आता बहीण का मानली होती हे पण मी तुम्हाला सांगेल बरं का. आणि मग त्या सरांना लय राग आला, म्हणजे ते सर म्हणलं की असं कसं नाव लिहिलं तू नाही का रुपाली म्हणून. मग ह्यांनी मग हे काय म्हणलं की मी मी ह्या रुपालीचं नाही लिहिलं नाव, मला माहिती पण नाही ह्या मॅडमचं नाव रुपाली म्हणून. जे माझ्या कॉलेजमध्ये माझी मैत्रीण होती तिचं नाव रुपाली होतं, तिचं नाव लिहिलेलं लिहिलेलं आहे मी रुपाली. मग तेव्हा सगळी जण शांत झाली आणि म्हणजे हे कॉमेडी पण झाली बरं का त्यावेळेस, कारण ह्यांनी माझं नव्हतं लिहिलं का नाव, कारण की का तर आमच्या दोघांमध्ये म्हणजे ओळख नाही पाळख नाही, आम्ही एका मेरी संग बोललो नाही कधी, म्हणजे रुपाली नाव कशाला लिहितेल, हे तरी कशाला लिहितेल, मी तरी कशाला एवढं, म्हणजे मला तरी मला मी पण हँग झालेले की ह्यांनी मा अचानक कसं काय नाव लिहिलं. आणि मग हे तसं म्हणलं का मग तसं म्हणल्यावरती सगळ्यांचं म्हणजे गैरसमज होता ते दूर झाला. आणि जाताना मग अकरा वाजता जा गाडी होती, मग हे म्हणलं रुपाली मॅडम मनाला लावून घेऊ नका बरं का, मी तुमचं नाव नव्हतं नाव लिहिलं, म्हणजे मला हे सगळ्या माणसात पण तुमचं नका नव्हतं नाव लिहिलं, मी माझ्या कॉलेजची मैत्रीण होती तिचं पण नाव रुपाली होतं, तर म्हणून साठी मी तिचं नाव लिहिलं होतं, तुमचं नाव रुपाली आहे हे मला माहिती सुद्धा नव्हतं, खरोखर यांना एवढं माहिती पण नव्हतं. मग हे बघा असं झालं होतं, असा हा गैरसमज झाला होता. आणि पहिली म्हणजे एक पहिलं एक थोडीशी मला म्हणजे अशी हिड म्हणतात ना तशी भेटली होती की रुपाली माझंच नाव लिहिलं वाटतं यांनी. आणि मला काय म्हणजे सांगायचं म्हणलं तर मला काय असल्या प्रेमाफिमात काय पडायचं नव्हतं, कारण की माझ्या पाठीमागे ना मला लय मोठी जबाबदारी होती. जबाबदारी अशी होती, थोडक्यात तुम्हाला सांगते की माझा ॲक्सिडेंट झाला होता, लय मोठा माझा ॲक्सिडेंट झाला होता माझ्या लग्नाच्या आधी. तर त्याचं कर्ज लय होतं, मला फक्त पैसे कमवायचं होतं आणि लोकांचं कर्ज द्यायचं होतं. माझ्या डोक्यामध्ये फक्त हेच गमान होतं असल्या प्रेमाच्या, कारण भानगडीत मी पडत होते. आणि माझं फक्त आहे ना कामाशी मतलब होतं की काम करून मी लय पैसे कमवल आणि पटकन लोकांचं म्हणजे ज्यांनी ज्यांनी मला मदत केली त्यांचं त्यांचं पटकन देऊन टाकेल, हे माझ्या डोक्यात होतं. आणि ह्यांच्या पण मनामध्ये काहीच नव्हतं की ह्यांनी माझं नाव लिहिलं नव्हतं, ह्यांना म- माहिती पण नव्हतं माझं नाव रुपाली आहे म्हणून. आणि हे कधी माझ्याबरोबर असा प्रसंग झाला नव्हता. फक्त आम्ही दहा पंधरा म्हणजे महिन्या दोन महिन्यांनी आम्ही एखाद दिवशी भेटायचो आणि कधी हे बोललं पण नाहीत माझ्याबरोबर आणि कधी असं वाटलं पण नव्हतं की ज्या माणसाला ओळखत नाही, ज्या माणसाचे आपलं म्हणजे काही परिचय नाही, त्यावर आपण आयुष्य कटेल हे स्वप्नात सुद्धा मला सुद्धा वाटलं नव्हतं तर. आणि पण पुढं अं, ज्या पण वेळेस आमचं झिंगाट जुळलं त्यावेळेस पण ह्यांनी मला सांगितलं हे देखील होतं की जरी म्हणजे अं, असलं आपलं एक्स वाय झेड काही पण असलं तरी मी तुझ्या बरोबर लग्न करू शकणार नाही, म्हणजे हे पण यांनी सांगून टाकलं होतं बरं का. पण पुढं काय झालं ना ते तुम्हाला व्हिडिओद्वारे नक्की सांगेल बरं का मी. पुढं काय झालं, शॉर्टकट म्हणलं ना की शॉर्टकट शॉर्टकट म्हणता म्हणता मला हे काय किती मोठा व्हिडिओ झालाय, दहा मिनिटाचा व्हिडिओ दहा मिनिटाचा व्हिडिओ झाला, तर एवढ्यातच मी स्टॉप करते. पुढं काय झालं ते नक्की पुढच्या पुढच्या पार्टमध्ये तुम्हाला नक्की सांगते. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय ठेवते बरं का आता..